नमस्कार मंडळी, आज ऐकूया डॉक्टर सुमेधा रानडे यांनी लिहिलेला मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतील भाग तिसरा. आजचा हा भाग कुमारी गायत्री पाठक उर्फ सौ गायत्री पटवर्धन यांच्यावरचा आहे. वाचक स्वर Suvarna Bodas. ऐकूया या लेखाचा पूर्वार्ध. मार्च महिना उजाडला की आपल्या सगळ्यांनाच वेध लागतात ते म्हणजे 8 मार्चच्या महिला दिनाचे. महिला दिनाचा हा एकच दिवस साजरा करून काहीच उपयोग नाही. त्यापेक्षा अबला महिलांना वर्षभर सबला करण्याचा प्रयत्न करत राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आजची आपली माहेरवाशीण आणि तिचं कार्य असंच आहे, जी निराधार, अनाथ, निराश्रित महिलांसाठी काम करते. त्यांना सबला करायचा तिनं ध्यास घेतलाय. तिच्यासाठी रोजच महिला दिन असतो. मिरजेच्या या कर्तृत्ववान माहेरवाशिणीचं नाव आहे कुमारी गायत्री पाठक, म्हणजेच आत्ताची सौ गायत्री पटवर्धन. गायत्रीचं बालपण खरं तर मिरजेतल्या पाठक अनाथाश्रमातच गेलं. लहानपणापासूनच गायत्री अतिशय करारी, धाडसी आणि हुशार होती. अनाथ, निराधार म्हणून कोणी आपल्याकडे सहानुभूतीनं आयुष्यभर बघत राहावं आणि तसंच आपण घडावं अशी तिची अजिबात इच्छा नव्हती. 18व्या वर्षी ती संस्थेतून स्वतःच्या मर्जीनं बाहेर पडली. खरं तर तेव्हा तिचं ग्रॅज्युएशनही पूर्ण झालं नव्हतं, पण ध्यास होता काहीतरी करून दाखवायचा, स्वतःला सिद्ध करण्याचा. पुण्यात तिनं विद्यार्थी सहाय्यक समितीमध्ये प्रवेश मिळवला. या संस्थेत कमवा आणि शिका या तत्वानुसार राहता यायचं. या अंतर्गत ही समितीच त्यांना छोटं मोठं काम मिळवून देण्यास मदत करायची. या समितीद्वारे गायत्री पुढील 2-3 वर्ष रोज वेगवेगळ्या 3 नोकऱ्या करत शिकू लागली. सकाळी कॉलेज, दुपारी स्वाधार संस्थेत मदतनीस म्हणून काम, त्यानंतर तासाला 10 रुपयेप्रमाणे दैनिक सकाळ ग्रंथालय ऑफिसात काम, संध्याकाळी शिवाजीनगर पोलीस वस्तीतील मुलांसाठी संस्कार वर्ग, अशी तारेवरची कसरत करत करत गायत्री राज्यशास्त्र घेऊन BA झाली. तसंच तिनं त्यानंतर पत्रकारितेतील डिप्लोमाही केला. आज का आनंद या पेपरमध्ये ट्रेनी म्हणून काम करण्याची संधी तिला मिळाली. यावेळेला झालं असं की स्वतःचं अकाउंट ओपन करण्यासाठी ती बँकेत गेली तेव्हा तिला तिचं नाव विचारण्यात आलं. दरवेळेप्रमाणे तिनं गायत्री पाठक असं उत्तर दिलं, पण बँकेतले अधिकारी मानायला तयार नव्हते. बँक नियमांप्रमाणे मधलं नाव पाहिजेच म्हणून हट्टाला पेटले. आपण अनाथाश्रमातून आल्यामुळे मधलं नाव आत्तापर्यंत लावलंच गेलं नाहीये, त्यामुळं मी ते कसं सांगणार, असं गायत्रीनं सांगितलं.
या प्रसंगामुळे तिच्या मनातील खरं अनाथपण पुन्हा एकदा अधोरेखित झालं आणि मनात विचारांचं वादळ निर्माण झालं. बँक अकाउंटसाठी आयडेंटिटी, रेसिडेन्शियल कसलंच प्रूफ नाही, त्यामुळे बँक अकाउंट काढणार कसं? आज माझ्यासारखीच सर्व अनाथ मुलांची अशी स्थिती असणार. या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे हा विचार गायत्रीच्या मनात सुरू झाला. देवकृपेनं तिच्या आयुष्यात अनेक चांगली माणसं आली, त्यांनी तिला मदत केली. पुढे जाऊन एका बँकेतील ज्येष्ठ निवृत्त अधिकाऱ्यांनी तिला अकाउंट काढून देण्यास मदत केली. त्यात तिचा पगार जमा होऊ लागला. पुढे तिनं लोकमत, महाराष्ट्र टाइम्स, दैनिक प्रभात, साम टीव्हीमध्ये पत्रकार म्हणून 15-16 वर्ष पत्रकारिता केली. या दरम्यान तिनं अनाथांच्या प्रश्नांवर अभ्यासात्मक काम करायला सुरू केलं. पत्रकार भूमिकेतून तिला अनेक बालकाश्रम आणि अनाथालयामध्ये प्रवेश मिळू लागला. तेव्हा तिला सगळीकडची परिस्थिती अतिशय विदारक जाणवली. 18 वर्षांपर्यंत ही मुलं संस्थेत राहू शकतात, पण पुढे जाऊन या मुलांचं खरंच काय होतं याचा पाठपुरावा कोणतीही संस्था करत नाही, हे तिला जाणवलं. गायत्री MSW करत असताना पुण्यातील एका नामांकित बालकाश्रमात तिला इंटर्नशिप करायची संधी मिळाली. तिथं अनेक निराधार, अत्याचारित अनाथ मुली, कुमारी माता खूप दयनीय अवस्थेत होत्या. एकंदरीत तिथली वागणूक जेलप्रमाणे होती. 18 वर्ष पूर्ण होऊन कधी एकदा आपण या जेलच्या बाहेर पडतो अशी त्या वाट बघत असत. पण बाहेर पडल्यावर पुढे काय हे कुणालाच माहीत नव्हतं. अशाच एका मुलीचा बाहेर पडल्यावर गायत्रीनं पाठलाग केला, तेव्हा तिला एक धक्कादायक चित्र समोर दिसलं. असं लक्षात आलं की जिथं मुलींनी जाऊ नये, म्हणजे वेश्यावस्ती, तिथं या मुली जाऊ लागल्या आहेत. ना कुणाचा आधार, ना कुणाचं मार्गदर्शन, ना हाती काही पैसा, काय करणार त्या तरी. ही अत्यंत विदारक अवस्था जेव्हा गायत्रीनं पाहिली तेव्हा तिनं ठरवलं की ह्या आयुष्याच्या टप्प्यात येणाऱ्या अनाथ मुलामुलींसाठी काम करणं, त्यांना हक्काचा आधार मिळवून देणं, जमल्यास त्यांना आरक्षण मिळवून देणं गरजेचं आहे. मोहीम खूपच बिकट होती, पण आपल्या मिरजेच्या गायत्रीनं ती पूर्ण केलीच. अनाथांसाठी अनाथ ओळखपत्र आणि त्यांना सरकारी कॉलेजेस, सरकारी वसतिगृह आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठी झटायचं असं तिनं ठरवलं. यासाठी ॲडव्होकेट राजेंद्र अनुभले यांनी 2012 साली सुप्रीम कोर्टात अनाथ आरक्षणासाठी पहिल्यांदाच दाखल केलेल्या याचिकेत तिनं अनाथ मुलांच्या समस्यांबाबत बहुमोल माहिती सादर केली.
18 वर्षानंतर या अनाथ मुलांचं नक्की पुढे काय होतं या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी तिनं विविध उपक्रम, समाजमाध्यमं, TV talk show याद्वारे माहिती एकत्रित करण्याचं काम सुरू केलं. या सगळ्यातून मिळालेली माहिती खूपच मन हेलावून टाकणारी होती. 18 वर्षानंतर संस्थेतून जेव्हा मुलगी मुलगा बाहेर पडते तेव्हा एकतर शिक्षण पुरेसं नसतं, ज्याद्वारे कमाई नीट होईल, हक्काचं छत्र नसतं, आधार नसतो. बहुतांशी मुलींचं लग्न करून दिलं जातं, ज्यात ते लग्न एकतर उपकाराच्या भावनेनं, कुठे मुलगीच मिळत नाही म्हणून अनाथ मुलीशी लग्न केलेलं असतं. बऱ्याचदा मुलींना अनाथ आहे म्हणून लग्नानंतर अत्यंत त्रास दिला जातो, कारण यांना विचारणारं कोणीच नसतं. मुलं छोटी मोठी काम मिळवून पैसे कमावतात, पण ती व्यसनाधीन होतात. खूप कमी मुलं शिक्षणाच्या प्रवाहात येऊन आपलं जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न करतात. तर मोठ्या शहराच्या ठिकाणी असलेल्या 18 वर्षांवरील मुलांचं ह्युमन ट्रॅफिकिंग तर होतच होतं. ही परिस्थिती बदलण्यासाठी गायत्रीनं प्रथमतः संस्थेतून 18 वर्षानंतर बाहेर पडलेल्या मुलामुलींना संघटित करण्याच्या हेतूनं प्रयत्न सुरू केले आणि अद्यापही करते आहे. ज्यातून भारतातील अनाथ मुलांचं पहिलं वहिलं स्नेहसंमेलन तिनं आपल्या स्वतःच्याच मातृसंस्थेत अर्थात पाठक अनाथाश्रम मिरज इथं भरवलं, ज्यात 100 मुलं मुली पुन्हा एकदा संस्थेत एकत्र आली, हसली, रडली आणि मग प्रत्येक जिल्हास्तरावर अशी अनाथ युवक युवतींची संघटना बांधण्याचं काम सुरू झालं. नशिबानं या दरम्यान 2012 साली अनाथ आरक्षण याबाबत जी याचिका दाखल केली होती तिचा निर्णय 2013ला लागला, पण प्रत्यक्षात आरक्षण मिळायला 2018 उजाडलं. अनाथ मुलांना खाजगी शासकीय महाविद्यालयं, विद्यापीठं, सरकारी वसतिगृह, सरकारी नोकरी, कौशल्य प्रशिक्षण या ठिकाणी 1% आरक्षण मंजूर झालं. असा आदेश प्रस्तुत करणारं महाराष्ट्र हे आपल्या देशातील पहिलं राज्य ठरलं, ज्यात आपल्या गायत्रीचा सिंहाचा वाटा आहे. खूप अभिमानास्पद अशी ही गोष्ट आहे. हे सर्व करत असताना तिनं आपलं शिक्षण एका बाजूनं सुरूच ठेवलं. समाजशास्त्र या विषयात तिनं MA केलं, तसंच जेंडर एज्युकेशनचा डिप्लोमा पूर्ण केला. आपल्या अंगभूत असणाऱ्या कलेलासुद्धा तिनं जोपासलं. तिनं पंडित राजेंद्र कांदळगावकर यांच्याकडे शास्त्रीय संगीताचे धडे गिरवीत SNDT कॉलेजमधून शास्त्रीय संगीतातली पदवी तसंच गांधर्व महाविद्यालयाचा संगीत विशारदचा टप्पाही ती ओलांडतीये. सध्या अनाथ मुलांच्या प्रश्नावर PhDचे तिचे प्रयत्न सुरू आहेत.
मंडळी, गायत्री पाठक उर्फ सौ गायत्री पटवर्धन यांच्यावरच्या लेखाचा हा होता पूर्वार्ध. लगेचच आपण उत्तरार्ध ऐकू शकाल.